गव्हाच्या पिठाचा शिरा तयार आहे. तर तुम्हाला पण ही रेसिपी बनवायची असेल तर माझ्या अचूक प्रमाणामध्ये तुम्ही बनवा, खूप छान रेसिपी आहे. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गव्हाचा पिठाचा शिरा. तर ह्याला Kada Prasad सुद्धा बोलतात. चला तर मग रेसिपी आणि साहित्य बघूया. तुम्ही पण मार्गशीर्षचा तिसऱ्या गुरुवारला काय नैवेद्य बनवायचा ह्या विचारात आहात का? तर मी तुमच्यासाठी साधी सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे, गव्हाच्या पिठाचा शिरा. याला Kada Prasad पण म्हणतात, कारण की हा गुरुद्वारामध्ये Kada Prasad खूप प्रसिद्ध आहे आणि तिथे मिळतो हा. तर मीही खाल्लेला आहे, तुम्ही खाल्लेला आहे का? कमेंट्स मध्ये मला नक्की सांगा. आणि चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपी सुरू करूया, त्याचं साहित्य बघूया. गव्हाचा शिरा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, 1 वाटी साखर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे घेऊ शकता. तूप घेतलंय पाव वाटी आणि हीच वाटी सेम 2 वाट्या असं मी घेणार आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे एकच वाटी घेतलेली आहे पाणी, तर आपल्याला 2 वाटी पाणी लागणार आहे. आणि इथे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत मिक्स, आणि इलायची पावडर, जायफळ पूड आणि थोडंसं केसर घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता पातेलं ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, त्याच्यामध्ये ही 1 वाटी पाणी टाकायचंय. अजून 1 वाटी घेणार आहे मी. असे 2 वाटी आपण पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही साखर घेतलेली आहे 1 वाटी, ती टाकायची आहे आपल्याला. आणि ह्याचा पाक वगैरे काय बनवायचा नाहीये, फक्त गरम करून घ्यायचं आपल्याला पाणी. तर मी इथे हे गॅसवर ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. आता मी कढई ठेवत आहे. कढई गरम झालेली आहे. आता 1 वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यात आपल्याला असं खरपूस भाजून घ्यायचे. तुम्हाला तर माहितीच आहे की मी आधी घीचा वापर करत नाही, सगळं खरपूस असं लालसर भाजत आल्यावर मी घी टाकते. तर आता गव्हाचं पण पीठ आपल्याला तसंच खरपूस भाजून घ्यायचे आणि मग आपण घी टाकायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे आपल्याला, फास्ट केलं तर पीठ करपून जाईल. तर स्लो गॅसवर ठेवूनच पीठ आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे खरपूस भाजेपर्यंत. तुम्ही बघू शकता हलका हलका त्याला लालसर रंग येत आहे पिठाला आणि सारखं थोडं हलवतच राहायचंय, नाहीतर पीठ करपून जाईल. आता इथे पाणी गरम झालेलं आहे आपलं, साखर आणि पाणी. मी गॅस बंद केलेला आहे. आता इथे मी पीठ भाजत आहे, तुम्ही बघू शकता. आता पीठ पण थोडं लालसर होत आहे. पीठ आपलं चांगलं लालसर भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाव वाटी तूप टाकणार आहे, तुम्ही बघू शकता. चांगलं असं तुपात हलवून घ्यायचं आपल्याला.
हे बघा, चांगलं असं हलवायचं हा तुपात. हे बघा, वाव, काय मस्त खमंग सुटलाय ना. पीठ पण छान असं भाजून झालेलं आहे आपलं. तुम्ही बघू शकता किती छान असं खरपूस भाजून झालेलं आहे आपलं गव्हाचं पीठ. आता ह्याच्यामध्ये आपण हे घेतलेले ड्रायफ्रूट टाकूया. ड्रायफ्रुट्स आपण चांगले भाजून घेऊया पिठामध्ये. तुम्ही बघू शकता सगळं मिश्रण मी एकजीव केलेलं आहे. हे केसर घेतलेलं आहे चिमूटभर, तुम्ही बघू शकता मी ते टाकते याच्यात. मला आवडतं केसर टाकलं तर, माझ्याकडे आहे म्हणून मी टाकते, तुमच्याकडे नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. हे साखर आणि पाणी आपण ह्याच्यामध्ये हळूहळू टाकायचंय आपल्याला, नाहीतर ह्याच्या गुटल्या होतील, गाठी गाठी होतील. हळूहळू आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे आणि सगळं एकजीव करायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, चांगला हलवून घ्यायचे आणि हळूहळू पाणी टाकायचे, नाहीतर ते अंगावर पण उडतं. हे बघा, मस्त असं एकजीव करायचंय आणि हळूहळूच पाणी टाकायचंय, नाहीतर ते अंगावर उडतं आणि पिठाच्या गाठी होत नाही. म्हणून हे जसं आपण शिरा वगैरे बनवतो तसंच हा गव्हाचा पिठाचा पण शिरा बनवायचा आहे आपल्याला. हे बघा, आता याला हळूहळू याला तूप सुटणार आहे. बघू शकता शिऱ्याने तूप सोडलेलं आहे बाजूला, छान सुटले तूप. आता इलायची पावडर आणि जायफळ पूड टाकून देऊया आपण ह्याच्यात. तुम्हाला माहितीच आहे मी इलायची पावडर शेवटलाच टाकते. आता इथे आपला Kada Prasad तयार झालेला आहे. तुम्ही जितकं खमंग भाजणी याची भाजणार ना तितका शिरा छान होणार तुमचा, चवीला पण छान लागतो. मला तर खूप आवडतो Kada Prasad. माझ्या ओळखीच्या ताईंकडे पण मी हा प्रसाद खाल्ला होता, त्यांनी बनवला होता, तर मला खूप आवडला होता. त्यांनी तेव्हा पण मला रेसिपी सांगितली होती की तू अशी अशी बनव म्हणून, पण आज मी तुमच्यासोबत शेअर केली ती रेसिपी. मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात हा गव्हाचा पिठाचा शिरा तुम्ही बनवून बघा, खूप छान मऊ लुसलुसीत आणि खमंग असा होणार आहे. आणि तूप पण जास्त जास्त वापरा, छान लागतं. तुम्ही बघू शकता शिऱ्यामध्ये कसं तूप असं तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर मग माझ्या व्हिडिओंना लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि असेच पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.